ठाणे शहराच्या वाहतूक कोंडीच्या समस्येवर एक नवीन उपाय लवकरच येणार आहे. गुरुवार एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी ठाण्यात पॉड टॅक्सी प्रकल्प सुरू करण्याची घोषणा केली. हा प्रकल्प बावन्न किलोमीटर लांबीचा असून यात एकूण त्रेसष्ट स्टेशन असतील. प्रवासाचे भाडे प्रति टप्पा तीस रुपये ठेवले जाईल, ज्यामुळे हा एक स्वस्त पर्याय ठरेल. मंत्री सरनाईक यांनी ठाणे महानगरपालिकेच्या टीएमसी विकास आढावा बैठकीत ही घोषणा केली. त्यांनी सांगितले की हा प्रकल्प सार्वजनिक खाजगी भागीदारी पीपीपी मॉडेलवर काम करेल. मात्र या घोषणेवर ठाण्यातील काही रहिवासी आणि कार्यकर्त्यांनी शंका व्यक्त केली. त्यांचा युक्तिवाद आहे की शहरात आजही खराब रस्ते आणि वाहतूक कोंडी सारख्या मूलभूत समस्या आहेत, ज्याकडे दुर्लक्ष होत आहे. काही जण या घोषणेला निवडणुकीपूर्वीचे आश्वासन मानत आहेत, कारण असे प्रकल्प यापूर्वीही जाहीर झाले, पण त्यांची अंमलबजावणी हळूच झाली. सरनाईक यांनी सांगितले की प्रकल्पासाठी कायदेशीर मंजुरी, प्रवाशांची सुरक्षा आणि आर्थिक व्यवहार्यतेचा अभ्यास झाल्यावरच काम सुरू होईल. या प्रकल्पातून ठाण्यातील वाढत्या वाहतुकीची समस्या कमी होईल आणि मेट्रो नेटवर्कला चांगली कनेक्टिव्हिटी मिळेल अशी आशा आहे.